जायचं म्हणून लवकर चालत चालत घेतलं.
गायज आताच मिलिंद शेठ यांच्या दोन शर्यती जिंकलेल्या आहेत आज.
जायचं म्हणून लवकर चालत चालत घेतलं.
गायज आताच मिलिंद शेठ यांच्या दोन शर्यती जिंकलेल्या आहेत आज. भुंगा पहिले शर्यत जिंकला, भुंगा आणि लखन, आणि दुसरा तेजा.
तो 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 समोर तो बघ तेजा, जा जा पटकन सोडून घ्या तेजा. तो बघ तिथे.
हे बघा शेठ.
हा बैल सोडून घ्या लवकर, जा रे. बादल्या
<laughs> आता घाई नाहीत, घाई तेजा शरद आलेले आहे आताच.
वजीरच्या बादल्या हे हा हे बादल्या घ्या. आणि
शेठ कसं काय आज आपलं दोन गुलाल झाला आज?
आज सर्वप्रथम तर आयोजकांचं मी अभिनंदन करेन.
हो
सुंदर असं आयोजन केलं होतं. सावळी मैदान पारंपरिक आपला मैदान आहे आणि आज आनंद होतोय.
हो
सव्वीस जानेवारी निमित्त पर सर्वप्रथम तर सर्व नागरिकांना तुमच्या यूट्यूब मार्फत मी शुभेच्छा देतो आणि आनंद झालाय.
हो
आपल्या तेजाचा पण गुलाल झाला आणि भुंगा पण विन झाला.
हो.
भुंगाची जी गाडी झाली होती ती चारी बैल आपल्या घरचीच होती आणि मैत्रीपूर्ण लढत झाली. सुंदर अशी गाडी पळाली, त्याच्यामध्ये आपला भुंगा आणि लखन ही विन झाले.
आणि आपला पायरा वगैरे लखन हे आपलं पूर्ण नियोजन करूनच आणलेला आहे, कसं काय?
लखन आणि भुंगाची गाडी बोनिवलीच्या मैदानाला सुंदर अशी पळाली होती आणि तीच गाडी आम्ही पळवायचा डिसिजन घेतला.
हो
दोन्ही रस्त्यात आपल्याला पळायचं होतं, पण काय कारणास्तव कारणास्तव थोडी पहिली गाडीची थोडी गडबड झाली आणि गाडी समोरची सुटून गेली, त्याच्यामुळे ती शर्यत परत आम्ही पळवली.
हो हो.
नाही ती जर गाडी सुटली असती तर दुसरी गाडी प्रेक्षकांना आणखीन एक चांगली बघायला भेटली असती. डावीला भुंगा पब्लिकला परत एकदा पळताना लोकांना बघायला भेटला असता.
म्हणजे दोन शर्ती करायचं नियोजन होतं आज.
हो, दोन शर्ती करायच्या होत्या म्हणून भुंगा साडे दहा अकरालाच मैदानात आला होता. आज प्रजासत्ताक दिन आहे, त्याच्यामुळे मला पण भरपूर असे फ्लॅग होस्टिंग वगैरे होते, कार्यक्रम वगैरे वाढत चालू होते, म्हणून मला यायला उशीर झाला.
हा का? हो.
पण बै बैल आणि सगळी ती आयोजन करणारी जी पोरं आहे पहिलाच आली होती.
हम्म. आणि कसा वाटला भुंगा आणि लखनचा स्पीड?
सुंदर अशी पळाली. सुट्टीमध्ये आमचा रफिक आहे, परत आपला केशव नाना आहे, आपला शुभम आहे, परत आपला नामदेव आहे, रामदास आहे, परत ड्रायव्हर आमचा पंकज कालू.
हो हो
आणि आज नानांच्या घरी दुःखद घटना घडली होती म्हणून नाना नव्हते, नाही त्या गाडीवरती नाना पण दिसले असते.
हो हो. तेच प्रेक्षकांची पण अपेक्षा होती का नाना आज यायला पाहिजे होते.
तर शेवटी काय आता दुःखद घटना घडल्यानंतर आपल्याला पण बोलता येत नाही.
हो
आणि आमचे जवळचे किसन शेठ मोराळे मायणीतले ते या मैदानाला आमच्यासाठी इथं आलेले आहेत आणि मी त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करेल, कारण की येताना बैलाला जे जे खाद्य लागतं ते खाद्य पूर्ण टेम्पो भरून, मका असू दे, कडबा असू दे, वाडे असू दे, पूर्ण टेम्पो भरून आणला त्यांनी.
हो. हम्म.
खरंच त्यांचा जेवढा माझा जीव माझ्या बैलांवरती आहे, महादेवाच्या नंदीवरती आहे, तेवढाच जीव किसन शेठचा पण भुंगावरती, तेजावरती, जपानवरती आहे.
हो हो
कारण की कळून येतो, कारण की एवढं स्वतः टेम्पोमध्ये येणं आणि पूर्ण टेम्पो भरून बैलांना खाद्य घेऊन येणार हे काहीतरी म्हणजे नवलच आहे. पण मी खूप अभिनंदन करेल त्यांचं पण.
हो. आणि आज आजच्या मैदानाबद्दल काय बोला? आज तीन चार ठिकाणी आज मैदान होते.
सुंदर असं सुंदर असं मैदान आयोजित केलं होतं. सगळीकडे चांगले मैदानं झाले होते.
हो हो
मोहचा पण चांगला मैदान होता, बार्डीचा होता. आम्ही तर जवळ आमच्या इथं असल्यामुळे, पारंपरिक मैदान असल्यामुळे आम्ही इकडे आलो पळायला. त्याच्यामध्ये कोणी असं चुकीचं कुठली गोष्ट समजू नका.
हो
पण पैरावाल्याचा मी मागे पण बाईटमध्ये बोललो होतो, पैरावाल्यांच्यामुळं थोडं आम्हाला इकडे यावं लागतं.
हम्म.
शंभर टक्के सुंदर अशी सगळी मैदानं झाले.
हो
सुंदर नियोजनही सगळ्या मैदानांनी चांगला केला होता. इथे लढतही मोठ्या मोठ्या लोकांना बघायला भेटल्या. सगळी महाराष्ट्राची टॉपची नंदी आज सावली मैदानामध्ये पळताना प्रेक्षकांना बघायला भेटले.
हो. आणि तेजाबद्दल सांगा. तेजाच्या आता कालोखात म्हणजे अंधार झालेला तेव्हा शरद झाली तेजाची. तेजाशी पहिला कुठला होता?
तेजा आणि आमचे सुनील शेठ भगत बदलापूर गावचे आहेत, त्यांचे आमचे संबंध खूप जुने आहेत.
हा हा
काल त्यांच्या आमच्या फोन झाला आणि फोनवरती लगेच रात्री दहा वाजता पैरा जुळला. त्याची तब्येत खराब आहे, त्याच्यामुळे पळवायचा असं काही डिसिजन ठरला नव्हता.
हा
मग तेजाचा अचानक पैरा झाला आणि आम्ही लगेच गाडी जमवली आणि गाडी विजय प्राप्त झाला.
नियोजन. ओके, चला धन्यवाद.
धन्यवाद.
तेजा तेजा आणि भुंगा.